उद्योगपतीचा.
खूप अशी दुर्दैवी घटना घडलेली आहे बिहारमध्ये. व्यक्ती जी आहे ती कोथरूडमध्ये राहणारी आहे. लक्ष्मण साधू शिंदे असे व्यक्तीचं नाव आहे. 55 वर्ष वय आहे त्यांचं. त्यांचा खेड शहरामध्ये एक त्यांची मोठी फॅक्टरी आहे, सेंट्रिफ्युगल कास्टिंग अँड बेरिंग नावाची. तर त्यांना काही 11 तारखेला काही किंवा त्यापूर्वी त्यांना काही मेल आले आणि काही फोन पण आला. फोनवर त्यांना असं भासवण्यात आलं की त्या झारखंडमध्ये किंवा पटनामध्ये त्या ठिकाणी कोल माइन्स आहेत. कोल माइन्समध्ये काही मशीन्स आणि टूल्स असतात जे की ह्या सेम टाईपचे ते हा बिझनेस करतात किंवा मशीन कास्टिंगमध्ये. तर त्या काय मशीन्स आणि टूल्स तुम्हाला स्वस्तात मिळून देतो असं काहीतरी त्यांना सांगून ते मेल आणि कन्व्हर्सेशन त्यांचं झालं. त्यानंतर त्या ह्या ट्रॅपमध्ये अडकले गेले. त्याच्यामध्ये त्यांनी त्यांची फ्लाईट बुक केली पटनाची फ्लाईट 11 तारखेला बुक केल्यानंतर त्यांनी फ्लाईट डिटेल त्यांना समोरच्या व्यक्तींना शेअर केले. जसं आपण रेग्युलर एखादे VIP किंवा कोणी व्यक्ती येते, एखादे गेस्ट, तेव्हा ते गेस्ट समोर उभं राहतात एअरपोर्टच्या बाहेर, तसं त्यांना त्या ठिकाणी पिकअप करण्यात आलं. त्यांना गाडी पुरवण्यात आली. ती जी समोरचे आरोपी होते ते गाडी बसून त्यानंतर बाहेर घेऊन गेले. त्यानंतर नालंदा, बोधगया आणि जहानाबाद डिस्ट्रिक्टमध्ये त्यांना त्या ठिकाणी फिरवण्यात आलं. आपल्याकडे ही घटना झाल्यानंतर त्यांच्या काही घरच्यांना मेसेज आला, त्यांचा काय फोन लागत नव्हता. त्या घरच्यांनी आपल्याकडे कोथरूड पोलीस स्टेशनला 30 नंबरची मिसिंग दाखल या ठिकाणी केली. मिसिंग दाखल केल्यानंतर आपल्या कोथरूड पोलीस स्टेशननी त्यांचं लोकेशन ट्रेस केलं असता आपला ते लोकेशन पटनामध्ये येत होतं. त्यानंतर तात्काळ आपण नातलगाने आपली टीम पटनामध्ये रवाना केली. मीन टाईम आमचा पटना पोलिसांशी पण संपर्क होता. त्यातले पूर्ण त्यांचे अधिकारी, कर्मचारी, स्टाफसहित जे मिसिंग पर्सन आहेत त्यांचा शोधासाठी रवाना त्या ठिकाणी होती. 2 दिवस शोध घेतल्यानंतर काल त्यांची बॉडी जी आहे ते जहानाबाद डिस्ट्रिक्टच्या हद्दीमध्ये गोसी नावाच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये त्यांची मिळून आली. त्या ठिकाणी त्यांना काही त्यांच्या शरीरावर काही जखमा वगैरे आहेत आणि त्या ठिकाणी त्यांची डेथ झालेली आहे. याच्यामध्ये त्यांच्या अकाउंटमधून 90,000 रुपये आसपास त्यांचे काढून घेतलेत आणि शक्यता आहे की हे बिझनेस रिलेटेड फिशिंगचा प्रकार आहे आणि खूप सिरियस प्रकार आहे. त्या बिझनेसमॅनचा दुर्दैवी मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे आणि आज संध्याकाळी त्यांची जी प्रेत आहे संध्याकाळी आज फ्लाईटनी पटण्यावरून पुण्याला 4 वाजता येत आहे. पुढचा अंत्यविधी कोथरूडमध्ये होत आहे. परंतु या आरोपींनी वेल प्लॅन ट्रॅप करून त्यांना या ठिकाणी त्यांना तिकडे बोलवून त्यांच्याकडचे अकाउंटमधले पैसे काढून त्यांना ते त्या ठिकाणी टॉर्चर करून त्या ठिकाणी त्यांचा मर्डर केलेला आहे. खूप सिरियस घटना आहे आणि या बिझनेस रिलेटेड सायबर ट्रॅपचा हा प्रकार आहे.
सर, तुम्ही सायबर खून म्हणताय, ही
त्यांची मूळच अपरेंडी अशी आहे की समजा अशा ते शोधा आता बऱ्यापैकी आपला डाटा बाहेर असतो, म्हणजे कळत नकळत आपला डाटा बाहेर जातो. तर ही समोरची व्यक्ती कशा ह्याच्यामध्ये काम करते कदाचित त्यांना कळलं असेल, मग त्यांना तो तसा रिक्वेस्ट टाकून मेल टाकून त्यांचं कन्व्हर्सेशन त्यांचा मेल झाला असेल. मग त्यांना यांना खात्री पटल्यानंतर त्या ठिकाणी ते गेले, स्वतःहून गेले. फ्लाईटचं तिकीट त्यांना समोरच्या व्यक्तींना शेअर केलं आणि एअरपोर्टला उतरल्यानंतर पटना एअरपोर्टला त्या ठिकाणी त्यांना तिथं रिसीव्ह करण्यात आलं त्याच गाडीमध्ये. त्या आरोपी त्यांना घेऊन गेले. त्यानंतर सगळा हा पुढचा प्रकार निष्पन्न झालेला आहे. आपली टीम ताबडतोब रवाना झाली.
बिहार पोलिसांच्या पटना पोलिसांच्या मदतीने ते त्यांची प्रेत आपण त्या ठिकाणी जहानाबादमध्ये सापडलेले आहे आणि त्या ठिकाणी त्यांचा मर्डर झालेला आहे.
सर, तुम्ही अकाउंटमधून 90,000 रुपये त्यांच्या आरोपींचा काही त्यांच्या मृत्यूबद्दल.
आता हे सगळे नातलगसुद्धा आपल्या टीमसोबत तिकडेच आहेत पटण्यामध्ये. आज संध्याकाळी येतील, त्यानंतर पुढची घटना आणि हा मुळात हा सगळा तपास जो आहे, जी घटना तिकडे घडलेली असल्यामुळं पटना पोलीस करत आहेत. आपल्याकडे फक्त मिसिंग रजिस्टर्ड होते कोथरूड पोलीस स्टेशनला, त्याप्रमाणे मिसिंगच्या तपासामध्ये आपली टीम पटना या ठिकाणी गेली होती.
सर, आरोपी काही पकडण्यात आले?
या घटनेमध्ये आपल्या टीमने आणि बिहारच्या पोलिसांनी कंबाईन एफर्ट्स करून जवळपास 15-16 आरोपी त्या ठिकाणी त्यांच्या ताब्यात आहेत. आता पुढचा जो तपास आहे तो पटना पोलीस करत आहे.